हाय, हॅलो, नमस्कार. आणि आत्ताच अ, मी ब्लॉग एडिट केला. म्हटलं, विचार केला की खूप दिवस झाले आपल्याला ब्लॉग एडिट केला नाही आहे. म्हणजे टेलिकास्ट वाईज यूट्यूब चॅनलवर दिसतात नवनवीन ब्लॉग, पण म्हटलं आता थोडेच दिवस अबीर गुलालचे बाकी आहेत सर, पटापट सुट्टी मिळाले तर पटापट पटापट एडिट करूया आणि अ, तुमच्यासमोर ठेवूया. सो आहा टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार, हे गाणं मी का गातो यासाठी तुम्हाला हा ब्लॉग बघावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला कळेल की मी हे गाणं का गात होतो. सो हा ब्लॉग पूर्ण बघा.
ॲक्शन.
नाही शुभ्रा, नाही शुभ्रा, नाही.
शुभ्रा, काय करायलीस तू हे? श्री, सोड, सोड ते पटकन. श्री, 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 काय कर. सो इथंच थांबलो आधी.
आणि हा कुठला मयुरीवाला अभिनेता, ह्याचं नकोय आम्हाला, महत्व नाही आता.
मला पण नाहीये.
मयुरी तिकडे हे जातं तर हे आहे भाऊजी, भाऊजी, अरे आत कशाला हवाय?
मेरा बच्चा नहीं है, मेरा शास्त्री होने दो.
गलत किया देवसेना.
एका हाताने.
का याच्यावर माझा फोकस शिफ्ट होणार आहे.
My time is very precious. You are wasting my time.
I easy कर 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 कर.
This is our last day and you doing very foolish job.
काहीतरी खरं वाटू दे. का पाहिजे काहीतरी एक मिनिट, काहीतरी एक मिनिट, English.
इथे बघ, मला ओढ मागे.
एक मिनिट, बाहेर काहीतरी वाटत होतं.
Yeah yeah thanks.
कसं होतंय, कसं होतंय?
ओ दादा.
हा, हे झालं पाहिजे.
Okay okay.
खरं तिला पण मारायचंच आहे ना.
मी मी पण मग
आहा टमाटर बड़े मजेदार,
हा, आणि नाहीच हे होऊ शकतं. ये इकडे.
ओ टमाटर बड़े मजेदार.
आणि हे दोघी
आहा टमाटर बडे मजेदार, टमाटर.
आवडलंय मला, खूप आवडलंय, खूप आवडलंय.
आहा टमाटर बड़े मजेदार.
नाही मम्मी, अशी कर. रेडी, चला चला, ready.
The artist are wasting my time. My time is very precious.
Roll.
साय साय साय.
मयुरी अशीच होती, हा हात काय हलत नव्हता पदरात. भाऊजी, भाऊजी मेला का? आता ह्या हाताला काय झालं?
Ready ready ready.
आताही मेला भाऊजी.
अरे हे काय आहे?
सर सर तिचं म्हणणं होतं ते भाऊजी आणि हे बाहूजी, बाहू बाहू मतलब हात.
रंग लागतोय सर सगळीकडनं, दरवाजातून इकडनं.
ॲक्शन.
नाही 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 शुभ्रा, शुभ्रा नाही, शुभ्रा नाही.
श्री, शुभ्रा, श्री, सोड, शुभ्रा सोड. अगं काय रे, सोड. तुला कळतंय का? श्री, दादा तू तुला उचला, मी हिच्याकडे बघते. श्री, हात सोड. तू अशी नाही ऐकणार. तू तिकडनं डायरेक्ट अंगावर. रेडी.
आहा टमाटर बडे मजे.
काय काय आता मग तू अंगात हो हो हो
ओ गॉड, द्यायचं होतं ना इथे.
मला वाटलं मांडवणीच करणार. तू याला ठेव, मी याला ठेव.
आणि ही केली जी.
हा?
अभी ये ब्लॉक पकड़ो, इसको इसको भाई.
हे बघ इकडे. तू आलीस,
अगं हे दिसतंय का लाल?
ऐका हे ऐका ऐका ऐका
सकाळी त्या इन्स्पेक्टरनी पकडलं मला जोरात, सगळे मारतायत.
ऐका ना.
हा
आणि मग हातावर जायचं. ओ गॉड, मग तुझं आहे काय काय हे. Roll action.
Shriya सोड. विश्वा, तुम्ही जा पटकन, तो चाकू घेऊन मी चाकू बघते.
श्रिया सोड.
अशी नाही सोडणार मी तुला, कळलं ना?
सोड.
कुठलं कुठलं
पण त्याच्या आधी हात उघडायचा आहे ना.
वाक्य सांग.
आहा टमाटर बडे मजेदार.
एक दिन ना ठेवू तुला. हा, आता
ऍक्शनला. आता श्रीचं वाक्य एवढं सगळं करून आता म्हणते सोडून दे, माफ कर, तुला कधीच नाही. खूप वेळा सोडून दिलं पण आता नाही. इथे तू पुढे घ्या वाक्यानंतर गायत्री.
ओके.
हे बघ श्री, आणि पुढे येऊन कानाखाली वाजव,
वाव, हे बघ श्री.
वाजव कानाखाली.
आता इकडे वाजव ना.
झालं की ते उलट सुलट.
हे बघ असं देव.
कसं द्या? आहा टमाटर बडे मजेदार.
ऐका ऐका ऐका. ऍक्शनला तुझं वाक्य एवढं पण आता नाही. मग तू पुढे येशील, मग कान त्याच्या पुढचंही वाक्य ऐक ना बास, त्याच्या पुढचंही वाक्य सांगतो
हे बघ श्री,
वाक्य शेवटचं
नाही रे.
आलीस ना, ती आली. हे बघ श्री, मी कानाखाली वाजवेन.
हे बघ श्री, सांग.
हा मग तुझं माझंच चुकलं.
माझं जे मी आधी करायला हवं.
रेडी
ते गॉड सा मोड.
कोणाचा?
आज तुला सुट्टी नाही.
हे बघ श्री, मी तुला सांगून ठेवते.
खूप जवळ आलो, I am sorry, खूपच ऑकवर्ड होतं. रेडी?
कशा बसेल काखेत?
आम्ही काय कळसावर.
मग मी पुढे येतच नाही. मग तुझं असं म्हणणं आहे की तुला माफ करू? तुला अजिबात सोडणार नाही मी शुभ्रा.
हे बघ श्री, मी तुला सांगून ठेवते. खूप दूर झालं.
ओके होतो.
ओके,
हा करेक्ट होतो.
माझ्या मते आता खरी मारा तेव्हा बरोबर होईल.
एकदा एकदा परत एकदा चला, आणि परत
एवढं सगळं करून सुद्धा तुझं असं म्हणणं आहे की तुला माफ करू? तुला मी अशी सोडणार नाही शुभ्रा.
हे बघ श्री, मी तुला
होल्ड.
कसली लागली ग तुला?
गार गार नाही लागला.
बेकार लागलं ग तुला?
सगळे मारतायत मला,
एवढी मारल्यानंतर हे लागणं काय आहे ग?
मारतायत. ऑलरेडी आपल्या सगळ्यांची मारलीच आहे, आता माझी मार.
या मार्कवर या.
हो हो टमाटर बडे मजेदार.
कसं करतात ते?
गाणं का
आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजे.
मजेदार.
अंदाज अपना अपना असा अंदाज अपना अपना पाहिलास का? तुला पूर्ण पाठ आहे का?
हो पाहिलं नाही, पाठ नाही पण पाहिलं.
तेजा मार्क इधर है, तसं झालं मी मार्क.
पण ते काय म्हणजे तो मार्क नाही वाटत आहे, हे ज हे जवळजवळ डिझाईन वाटते.
असे लाल दोन बटा काढले.
हा
वाटलं मला लक्षात नाही आलं.
चाट
ये लड़की कौन है यार?
माईक घेऊन दाखवते.
बोल.
ये लड़की कौन है जो नीले साड़ी में, नीले साड़ी में वो जो अच्छा काम करती है, परसों से उसको कंटिन्यू करते हैं.
नीले साड़ी में. हम्म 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 कौन से सीरियल में सर? ये तो सीरियल बंद हो रही है आपकी
यही सही. कब से?
परसों से ही सर.
तो मेरा उधर जूनियर का भी काम चलता है ना, तो उधर बुलाते उसको.
मेन जूनियर लीड में
मेन जूनियर
कोऑर्डिनेटर नीली साड़ी वाली.
नीली साड़ी
ओके, जब ये ब्लॉग देखेगी ना सर, वो भी आप वो सर वो ये जब ब्लॉग देखेगी ना वो, तो वो आपको बुलाएगी.
इंचार्ज बना, इंचार्ज बना देंगे ना जूनियर का इंचार्ज. नहीं नहीं, नीली साड़ी में जो है ना उधर देखो, लड़की दिख रही है इधर पेंटिंग में, देखो.
इधर पेंटिंग है क्या?
हाँ
पेंटिंग की बात कर रहे हो, मुझे लगा ये एक्टर की बात कर रहे हो.
सच में बोल, आप गलत पकड़ रहे हैं यार.
काय म्हणतोय सर?
एक काम करा, थांबा,
एविडेंस
माझ्याकडे काय आहे?
सर गळा, सर गळा दाबायचा आहे हाताने किंवा दोरीने, असं कन्फ्यू म्हणजे कन्फ्युज आहात ना तुम्ही सर?
माझ्याकडे
पण परिस्थितीने जो आपला गळा लावलाय त्याचं काय करायचं?
करेक्ट. मला पण नाही चालत बघ मनात अगस्त्य गळचेपी.
परिस्थितीने जी केली गळचेपी. ओके कंटिन्यू सर, एवढंच होतं.
कहाँ से आते हैं?
कोण आहे ये लोग? बोरिवलीचे आते. हा, आता एक काम करू. तीन नंबर मध्ये काही नाही ना? हा, टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार.
तर तुलाच मारून टाकायला पाहिजे होतं पहिले, पण तू वाचलीस. पण श्री, आज नाही सोडणार मी तुला, आज तुला मरावंच लागेल. शुभ्रा, एवढं हलक्यात घेऊ नको मला, कळलं ना? सर्व बाजूला. शुभ्रा, शुभ्रा सोड. शुभ्रा, आज तुला कोणीही वाचवायला येणार नाहीये श्री, आज तुला मरावंच लागणार आहे.
ओके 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 ओके, टच करा.
लागलं नाही नाही.
हा ओके, टच करा.
डच कर, डच कर,
हा नाही
तू कर
डच कर ना.
नाही, मला काय
टमाटर सारखे हसून लाल झालोय. हा हा
कसं?
परत परत.
नीट नीट नीट.
नाही नाही नाही, एक एक टू
ते सय्या कसं होतं तसं ते एक टू. हा
बोलूच शकत नाही.
हे सांगायचं होतं, हसून हसून आम्ही टमाटर झालो.
आहा टमाटर बडे मजेदार.
Apple apple red red apple.
टमाटर पाहिजे, टमाटर.
Very very sweet. टमाटर का?
हा
टमाटर टमाटर रेड रेड टमाटर.
आता शेवटच्या टप्प्यातला अभिनय पाहायला. हा, आणि एका पॉइंटला ते सगळे छान दाबा ऍक्शन.
तू तू मला फास लावायला निघाली होतीस ना श्री, आज मी तुला फास लावणार आहे. कोणी तुला वाचवू शकणार नाही, कोणी येणार नाही तुला वाचवायला. आज तू आज तू मरणारच आहे श्री.
श्वास थांबला, श्वास थांबला. हात घे तिला. दे फेकून बेडवर. और इसको ध्यान करो छोड़ बेड पे. डन. हे पडून राहा, अशीच पडून राहा, कंटिन्यू
ये नाईस, ये अच्छा हुआ.
गायत्री.
मोठे असतात ना.
अरे इमानदारीत गा ना.
माझा आवाज चांगला नाही.
फोकस आहे, खास लाईट आहे.
आहा, टमा- ती पळून.
शी
हरामखोर कट होएगा एस एन पी में.
नाही होणार हरामखोर. ती पळून गेली. मी मला आता कोणाला सृष्टी आली, मला बोलवलं, म्हटलं आराम कर आहेस का तू? आराम कर, आराम कर, मी करतोय तर.
तो अक्षर आराम
अरे हरामखोर एस एन पी में जाएगा ना.
आराम रोल काय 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 आला? सॉरी सॉरी, हा पंच आला आला.
हरामखोर,
अरे इकडे इकडे त्याला दाखवा. हा
हा
हरामखोर. कोण विचारला?
कोण?
अरे बा.
म्हणजे
योग्या, योग्या त्या सुराने जीभ कापून घे. रोल.
टाइम झालाय.
हा करेक्ट. ए दोघं बाहेर या.
पोझिशन आणि तू असं धडाम का केला?
श्री
टीचर ताई
शुभ्रा कुठे?
नाही नाही, आधी इकडे या. आधी बायको जवळ ये.
आणि
श्री असं काहीतरी बोल.
आता हात लावायचा की नाही लावायचा?
लाव लाव.
नेतो शिवा.
आणि ती इथेच गेली. टीचर ताई हरामखोर. अरे मत हसो यार.
अरे ते पुढे
अरे इथे मी मेले.
देख अभी मैं.
अरे मार त्यांना.
श्री श्री
टीचर ताई
मला
श्री श्री उठ, श्री श्री.
अगस्त्या ती हरामखोर पळून गेली. तू अरे मत ना. टीचर ताईकडे मी बघतो, तू तू तिला पकड, तिला सोडून तू तिला पकड, तिला पळून जाऊ दे.
नाही नाही, एक काम करा, एक काम करा. नाही नाही, हे काहीच घेऊ नका.
मी बघतो
ती आराम कर म्हणून एवढंच ठेव.
ती हरामखोर पळून गेली.
तुला तर मी
हा?
अरे काय
काय काय काय मला नाही कळलं.
नाही, याने जबरदस्ती केली.
हे हे
मी इथे आहे, आहे, मी इथे आहे, आपण तिला बघतो, तिथे जा, तिला बघ. हे काय जबरदस्ती?
अरे मग ती जाईल.
त्याला पळता येत नाही येणार आहे.
अरे ऐका रे.
हा हा.
अरे देवा, ती हरामखोर पळून गेली ते झालं आणि तू डायरेक्ट वाक्य घे, इतक्या सहजासहजी मी तिला सोडणार नाही.
हरामखोर.
शुभ्रा बसकट
इतक्या सहज मी तिला सोडणार नाही.
सहजा
शुभ्रा
सहजा सहजी.
सहजासहजी रोल.
सहजा सहजी.
चला टेक ऍक्शन.
अरे मेले काय हे दोघं?
ए
श्री, तुझं काय तुझं काय?
कुठून आहे एवढं धर्म यांना?
रोल.
श्री, टीचर श्री, श्री, श्री काय झालं? शुभ्रा,
ती हरामखोर पळून गेली अगस्त्या.
नाही, हिला मी असंच सोडणार नाही. शुभ्रा, थांब.
अरे तू खिडकीत का?
अरे
तू दरवाजात कसा?
बॉडी पूर्ण हाती जास्त.
ओके डन. आणि गट्टू गट्टू आला परत.
मुकेश भाई.
योग्या योग्या योग्या.
शुभ्रा.
ए, चला पटकन.
आहा टमाटर बडे मजेदार.
सागर, आहा टमाटर.
आ टमाटर, आ टमाटर बडे मजेदार आ.
श्री, श्री, श्री,
टीचर ताई, ती हरामखोर पळून गेली.
चालेल चालेल, नऊ वाजले.
अरे
एक मिनिट थांब. इकडे. अरे ये ना. ऍक्शन.
श्री,
टीचर ताई,
श्री, श्री, श्री,
ती हरामखोर पळून गेली.
हिला मी असं नाही सोडणार. शुभ्रा, शुभ्रा थांब.
आ टमाटर बडी मजेदार.
श्री, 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 श्री उठ ना श्री.
टीचर ताई, ती हरामखोर पळून गेली.
तिला असं सोडणार नाही. शुभ्रा, शुभ्रा थांब.
अगस्त्य मला सोड, अगस्त्य, अगस्त्य मला सोड. तात्या, तात्या, तात्या मला सोडा, तात्या, तात्या. ओके.
Hello, okay sir.
हो म्हणजे सर, ते म्हणा सर.
काका सगळ्यांना माहित नाही काय की नाही असं मग.
आम्ही सीझन टू साठी लूपहोल्स ठेवतोय माहित आहे.
हा, आणि मग मी परत येतो तर
शाळेला शुभ्राला शुभ्र सोडवायला पाहिजे आता, तर मिलीला भेटायला पाहिजे.
मी तर आयुष्य शी खाल्ली.
रे
आहा टमाटर बड़े मजेदार, ओहो टमाटर बड़े मजेदार.
टल
सीन वाचायला दे.
मजेदार आ टमाटर.
Twinkle twinkle little star
little star, how I wonder what you are.
तसं आम्हाला शाळेत शिकवलं होतं, येरे येरे पैसा तुला, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आले धावून बाई गेल्या पळून. जाऊ पॅकअप. आहा टमाटर बडे मजेदार, ओहो टमाटर बडे मजेदार. आता घरी जाऊन टमाटर.
ए यार, झाडू चाहिए यार.
योग्य काय रे?
निसार कब हुआ निसार?
निसार कब हुआ मतलब? निसार अ, नहीं पता कब हुआ, जन्म कब हुआ नहीं पता, तू बता.
हाँ, जवान जाने मन हसीन दिलरुबा, मिले जो दिल जवा निसार हो गया. ए! <laughs> जो क्या है जो?
जन्म हाँ, जो क्या है, जो क्या है, जो नहीं पता.
जो क्या है जो? जो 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 कमबख्त इश्क है जो. <laughs> कैसा था?
वाह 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 वाह.